व्यसनमुक्त तरुणच बलशाली भारताचा खरा आधारस्तंभ. मोबाईल आणि सोशल मीडियाच्या वाढत्या व्यसनामुळे युवक वास्तवापासून दूर जात असल्याचा इशारा. नांदवडे इथं एनएसएस विशेष श्रमसंस्कार शिबिरात विद्यार्थ्यांना समाजाभिमुखतेचा संदेश.
तरुण पिढी ही कोणत्याही राष्ट्राची खरी ताकद असून आजचा युवक विविध प्रकारच्या व्यसनांच्या विळख्यात अडकत चालल्याची गंभीर चिंता व्यक्त करत व्यसनमुक्त तरुणच खऱ्या अर्थाने बलशाली भारताचा आधारस्तंभ ठरू शकतो, असे ठाम प्रतिपादन शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरचे माजी जिल्हा राष्ट्रीय सेवा योजना समन्वयक व र. भा. माडगूळकर महाविद्यालयाचे हिंदी विभाग प्रमुख डॉक्टर SN. Patil यांनी केले. जयवंतराव चव्हाण महाविद्यालय हलकर्णी यांच्या वतीने गडहिंग्लज तालुक्यातील नांदवडे येथे आयोजित राष्ट्रीय सेवा योजना विशेष श्रमसंस्कार शिबिरात व्यसनाधीनता आणि आजचा तरुण या विषयावर आयोजित प्रमुख व्याख्यानात ते बोलत होते. डॉक्टर पाटील यांनी सांगितले की व्यसन हे केवळ शरीराचाच नव्हे तर बुद्धी, चारित्र्य आणि भविष्याचाही नाश करते. क्षणिक आनंदासाठी तरुणांनी व्यसनांच्या आहारी न जाता श्रम, शिस्त आणि सेवेचा मार्ग स्वीकारणे आवश्यक आहे. आजच्या धावपळीच्या जीवनशैलीत अंमली पदार्थांसोबतच मोबाईल आणि सोशल मीडियाचे वाढते व्यसनही युवकांना वास्तवापासून दूर नेत असल्याचा स्पष्ट इशाराही त्यांनी दिला. अशा परिस्थितीत राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून राबवली जाणारी श्रमसंस्कार शिबिरे युवकांना जमिनीशी जोडण्याचे, श्रमाचे महत्त्व पटवून देण्याचे आणि समाजाभिमुख दृष्टिकोन घडविण्याचे महत्त्वाचे कार्य करत असल्याचे त्यांनी अधोरेखित केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी चेअरमन शिवाजी गावडे होते. त्यांनी शिबिरार्थींना शिस्त, सामाजिक बांधिलकी आणि राष्ट्रसेवेचे महत्त्व समजावून सांगितले. कार्यक्रमाचे उद्घाटन शोभा गावडे यांच्या हस्ते उत्साहपूर्ण वातावरणात पार पडले. प्रास्ताविकात प्राध्यापक जी. जे. गावडे यांनी श्रमसंस्कार शिबिराची उद्दिष्टे स्पष्ट करत शिबिराच्या कालावधीत विद्यार्थ्यांनी गावात राबवलेल्या स्वच्छता, सामाजिक जागृती आणि सेवा उपक्रमाची माहिती दिली. या व्याख्यानामुळे शिबिरार्थींमध्ये नवचैतन्य निर्माण झाल्याचे चित्र दिसून आले. कार्यक्रमाचा समारोप प्राध्यापक रामसिंग पाडवी यांनी मानलेल्या आभार प्रदर्शनाने झाला. यावेळी महाविद्यालयाचे प्राध्यापक, ग्रामस्थ आणि राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.